अकोल्यातील प्रसिद्ध आणि सुप्रसिद्ध इकरा उर्दू प्राथमिक व माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक मोहम्मद जाकीर मोहम्मद कासिम यांना Global Gold Talent Book of Record तर्फे राष्ट्रीय महात्मा ज्योतिराव फुले maharashtra रत्न दोन हजार चोवीस पुरस्कार प्रदान करण्यात आला. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. maharashtra च्या क्षितिजावर स्वतःची वेगळी ओळख Global Gold Talent Book of Record तर्फे राष्ट्रीय महात्मा ज्योतिराव फुले maharashtra रत्न दोन हजार चोवीस शैक्षणिक कार्यासाठी सदर संस्थेत आदर्श शिक्षक पुरस्कार, maharashtra रत्न पुरस्कार व समाजभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस साठी पुरस्काराकरिता एकूण आठशे साठ अर्ज आले होते. त्यातून फक्त साठ निवड करण्यात आली. त्यातूनच आदर्श शिक्षक पुरस्कार करिता बेचाळीस, maharashtra रत्न पुरस्कार सात व समाजभूषण पुरस्कार अकरा शिक्षकांची निवड करण्यात आली. त्यातच आदर्श शिक्षक पुरस्कार, maharashtra रत्न पुरस्कार व समाजभूषण पुरस्कार सन्मान सोहळा आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी सकाळी अकरा वाजता आगरी समाज मंगल कार्यालय, सत्र कामोठी, तालुका पनवेल, जिल्हा रायगड, नवी मुंबई, maharashtra येथे आयोजित करण्यात आला. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी मेधा श्रीराम महाजन, उर्मिला शिरीषराम डांगे, सतीश देशमुख, जॉनी रावत, सुधाकर वायस्कर प्रमुख अतिथी, विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते, तर इतर जिल्ह्याचे मान्यवर उपस्थित होते. या आनंदाच्या क्षणामध्ये maharashtra रत्न केवळ सात जणांची निवड करण्यात आली आहे. या सात जणांमध्ये इकरा उर्दू माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक मोहम्मद जाकीर मोहम्मद कासिम यांना पण निवड करण्यात आली आहे. यापूर्वी यांनी जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय विविध पुरस्कारांना सन्मानित करण्यात आले आहे. maharashtra tv twenty four साठी अकोला येथून गुलाम मोहसिन.